नमस्कार, गुड मॉर्निंग. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला चमचमीत वांग्याची भाजी दाखवणार आहे, तर चला बघूया. हे वांग्यासाठी ना मी हे बघा इथं वांगी घेतलेली आहेत, चांगली स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याच्या साईडचं असं काढून घेतलेलं आहे सगळं. आणि इथं साहित्य घेतलेलं आहे, शेंगदाणे आहेत, धने, तीळ आहेत थोडे, जिरे आणि इथं खोबरं, लसूण आहे, अद्रक थोडं आणि ही कोथिंबीर. तर आता आपण भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजून घेते आधी. तेल टाकूनच भाजून घेते शेंगदाणे. खमंग भाजायचे चांगले बारीक गॅसवर. चांगले मस्त भाजले बघा शेंगदाणे. आता मी काढून घेते, मिक्सरच्या भांड्यातच काढून घेते. आणि खोबरं घालूया. हे घरचं खोबरं आहे, गावाकडनं आणले, सुकवलेले नारळ होते, त्याचं सगळं खोबरं वर्षभर वापरण्यासाठी हेच खोबरं वापरते, विकत काही जास्त आणावं लागत नाही. खोबरं पण भाजून झालेलं आहे, जास्त पण लाल करायचं नाही, खरपूस भाजायचं मस्त. आता हे मसाले घेते आणि गॅस बंद करते, याला काय जास्त. आणि लसूण अद्रक पण टाकते त्याच्यात.
कोथिंबीर पण घालते. तवा गॅस बंद केला, तव्यावरच गरम तवा आहे आपला जास्त, त्याच्यावर भाजून घेते हे सगळं. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. सगळं एकत्रच वाटायचं. त्याच्यातच काळा तिखट टाकणार आहे मी, आपला घरचा मसाला आहे तो काळा, आणि मीठ. हे सगळं बारीक वाटून घ्यायचं. हिरव्या मिरच्या राहिल्या होत्या, हिरव्या मिरच्या पण घालायच्या, छान होतं वांग एकदम. ते पण आपण जरा तळून घ्यायच्या थोडंसं तेल टाकून. असं वांग नक्की करून बघा, खूप छान होतं, तोंडाची चांगली चव वाढवतं. चांगले तळले. आता काढून घेते. आता हे धुवून घेतले आहेत वांगी, तर मी चिरून घेते. आतमध्ये काही किडकं वगैरे बघायचं, कधी कधी खूप खराब पण असतात. आणि हा मसाला पण वाटून झालेला आहे. हे बघा, असे सगळे चिरून घ्यायचे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने सगळे वांगे आपण चिरून घेतलेत. एक पण किडकं नाही निघलं, छान निघाले वांगे, एकदम ताजे आहेत, फ्रेश. हळद पण याच्यातच टाकून घेते. हिंग फक्त फोडणीत घालणार आपण, मोहरी आणि हिंग. हे अशा पद्धतीने सगळे भरून घ्यायचे.
मोहरी टाकून घेते, थोडं हिंग आणि आता हे सगळे भरलेले आपले वांगे. आता गरम पाणी घालून घेते याच्यामध्ये. त्याच भांड्यामध्ये मिक्सरच्या घेते गरम पाणी. एक शिट्टी करून घेणार मी, म्हणजे छान सगळीकडून शिजतो वांग. हे बघा, आपलं चमचमीत वांग तयार झाले. एकदम मस्त शिजलंय पण आणि छान मस्त झालाय रस्सा पण. हे बघा, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. हे बघा मंडळी, आपलं चमचमीत वांग तयार झालेलं आहे. तर नक्की करून बघा तुम्ही पण, खूप छान आहे आणि टेस्टी होतं. तर आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे ते मला. धन्यवाद.